हॅलो.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय? माहिती आहे मला, पण तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा नाव.
हो हो सांगते. अ, आज हा हा पल्लवी चव्हाण आहे मी, दाताळ्या दाताळ्यात राहते, बुलढाणा साईड.
पल्लवी ताई. हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
अ, तुमच्या बाबाची तब्येत कशी काय ताई आता?
अ, ताई <chuckles> अजून काही नीट नाहीये. त्यांचे फारच त्यांना ताप वगैरे होता ना, म्हणून मला ते दोन दिवस माझे काहीच घेता आलं नाही मला.
हो ना.
त्यांनी फोन करून म्हणजे मला तू हवी आहे, तू ये माझ्याकडे. आम्ही सगळे भावंड जिथे होतो तिथून सगळे एकत्र आलो शनिवारी.
हा हा. हो का?
मग काल रात्री आली मी. त्यामुळे मला घेता नाही आले अनुभव.
हो का?
हो ना. त्यांचं आता वय कसं अठ्ठ्याऐंशी आणि त्यांना कधी ताप येत नाही हो.
हा, मग मी यासाठीच. अरे बापरे, खूप वय आहे. काही नाही, त्यांना तारक मंत्राचं वगैरे पाणी द्या तुम्ही, खूप होऊन जाईल.
हो. हो, हो, हो. ते तर करतेच ताई मी. <chuckles> दादांकडनं पण सेवा घेते.
<laughs> हो का? नाही, होऊन जातील स्वामीची कृपेनं.
हां. नाही करते मी ते सगळं.
आणि आणि आता कॉल केला तर म्हटलं आधी विचारू, जर असेल वेळ तर बोलू, नाही तर मग नंतर.
हां, बोला ना ताई. नाही, नाही आली मी कारण कसं अजून रजा नाही ना मला. त्यामुळे मला यावं लागलं.
अच्छा, मग सांगू का अनुभव?
हो, सांगा, सांगा ताई.
हा, मी पल्लवी चव्हाण आहे, बुलढाणा साईडला राहते मी.
हो, हो.
तर अ, माझी इच्छा होती अक्कलकोटमधून तुमच्याशी बोलावं, पण माझं लहान बाळ होतं म्हणून मी अक्कलकोटवरून काही बोलली नाही तुमच्यासोबत.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
हा, तर मी आता अम, या रविवारी अ, अक्कलकोटला जाऊन आली.
हां.
एकदम भारी भारी अनुभव आले ताई तिथं.
अरे वाह! सांगा, सांगा ताई. <chuckles>
तर सगळ्यात आधीचा घरचा अनुभव असा आहे की मी तीन वर्ष झाली स्वामी सेवेत आली ना.
हं. हां, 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 हां.
तर अ, माझी खूप इच्छा होती मनापासून स- अ, अक्कलकोटला जाण्यासाठी.
बरं, बरं. हां, हां, हां.
तर खूप वेळा उठाठेव उठाठेव झालं, पण जाणंच नाही झालं. मग एक एक जानेवारीला तयार केलं की जाऊ गड्या अक्कलकोटला.
हां, हां, हां.
आणि ऐन वेळेवर अ, ते कॅन्सल झालं.
हं. अच्छा, हां.
हा, तर ते कॅन्सल झालं एकतीस डिसेंबरला.
हं. हं, हं, हं.
मग अ, संध्याकाळी सात वाजता ते कॅन्सल झालं. मग मी स्वयंपाक करता करता नाही का असंच स्वामी आहेत अ, माझ्या घरात अ, फोटो आपल्या प्रदीप दादांनी दिलेला.
हं. बरं. हां, हां.
तर अ, स्वामींकडे पाठ करून जसं मी स्वयंपाक करत होती आणि मी रागवली स्वामींवर. म्हटलं स्वामी तुम्ही म्हटलं माझे वडील आहेत म्हटलं, आणि तुमचीच जर इच्छा नाही तुमच्या मुलीला तिथं बोलवायचं तर जाऊ द्या म्हटलं.
अच्छा, अच्छा. हं.
मी शेवटपर्यंत म्हणणार नाही की मला अक्कलकोटला बोलवा आणि गाणगापूरला बोलवा, आणि मी शब्द देत आहे म्हटलं, मी कधीच म्हणणार नाही.
हं. आई गं!
तीन तीन वर्ष झाली मी म्हणून राहिले की मला घेऊन चला, घेऊन चला. आणि असे तुमचे वडील आहे तुम्ही, की तुमच्या पोरीची इच्छा तुम्ही पूर्ण करत नाही.
<chuckles>
ठीक आहे म्हटलं. अशी रागवली सात वाजता.
<chuckles>
पण खोटं नाही सांगत, तीन वर्षापासून रडत आहे अक्कलकोटला जाण्यासाठी, पण स्वामींनी नेलं नाही. आणि त्या दिवशी मी भांडण केलं, तर सात वाजता भांडण केलं, नऊ वाजता डायरेक्टली माझ्या अ, चुलत जेठानीनं अ, माझ्या ह्याला कॉल केला की चालता का अक्कलकोटला.
बाई गं! हं. अय्या!
<chuckles> हां, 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 हां.
दोन तासात. शब्द आम्ही मनापासून शब्द दिला होता, म्हटलं मी शेवटपर्यंत म्हणणार नाही.
अय्या! हां, हां.
मग माझ्या आईने डायरेक्टली हो म्हटलं आणि लगेच आम्ही तीन तारखेला न- निघालो.
हां. हां, हां. हां.
तर सगळ्यात आधी गाणगापूरला गेलो आणि नंतर अक्कलकोटला.
हं, हं. हां, हां.
तर अक्कलकोटचा म्हणजे हा पहिला अनुभव.
हां, हां.
मग अक्कलकोटमध्ये पोहोचल्यावरचा एक अनुभव सांगते.
हां, हां.
अ, त्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की मी स्वामीला देव मानत नाही किंवा गुरु पण मानत नाही, कारण माझं माझी अशी भावना आहे की देव मानला की देव खूप आकाशात चालला जातो.
आई गं! हां, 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 हां.
ते आणि मला वडील नाही म्हणून म्हटलं वडीलच मानायचं, कारण वडील म्हटलं ते खूप जवळ असतात.
बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणून मी स्वामींना देव किंवा गुरु मानत नाही.
हां, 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 हां.
मग अ, असं म्हणून मी समजा गेलेली होती.
हं, हं.
मग आता अ, तिथं आम्ही गेलो आणि तिथे माझ्या समोर दानपेटी होती आपल्या अक्कलकोटमध्ये स्वामींची.
हं. हां. अच्छा. हां, हां.
तर अ, माझी आई त्याच्यामध्ये पैसे टाकून राहिली काहीतरी दानपेटीमध्ये.
बरं, बरं. हां, हां.
मग अ, मी आईला अशी म्हणून राहिली की आई मी पण पाचशे रुपये टाकते म्हटलं दानपेटीत. माझी आई म्हणाली हो टाक.
हां, हां, हां.
मी तिथं उभी ताई आणि मी माझ्या पर्सची चेन पण उघडली आणि त्याच्यात पाचशे रुपये काढले आणि म्हणही चालू की मी स्वामींना पाचशे रुपये देते असं म्हणून राहिली.
हां. हां. हां, हां. हां, हां.
ते अम, नोटेची मी घडी केली कशासाठी की त्याच्यातून बरोबर ते पैसे टाकीन आत.
हं. ओह! हां, हां.
हा, आणि ते घडी केली आणि मलाच नाही समजलं मला काय झालं.
हं.
मी काय केलं, ते जसे पैसे काढले तसे मी पर्समध्ये टाकले आणि चेन लावून घेतली आणि चालली गेली तिथून.
हां, हां, हां.
पॉवरफुल घरगुती उपाय फक्त एकदा करून बघा.
हा,
हां.
कमालीचा तुम्हाला याचा.
हं.
थांबा, याच्यावर काहीतरी आवाज येते, तिकडे येत आहे का?
नाही, बोला ना ताई.
हा, तर अ, मी अ, ते पैसे टाकायला पाहिजे होते ना, तर मी ते पैसे परत माझ्या पर्समध्ये टाकले. ते का टाकले मला तेव्हा कळलं नव्हतं.
हां. हां, हां.
मग तिथून निघून गेले, म्हणजे मी एक रुपया पण स्वामींना दिला नाही.
अय्या! हां, हां.
हा, तर तेच चार वाजता संध्याकाळी समजा. मग अ, ते माझ्या मी विसरून पण गेले की गड्या आपण पैसे टाकले नाही, पैसे टाकणार होतो, असं काही डोक्यात.
हां, हां, हां. हां, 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 हां.
मग आम्ही सात वाजता चोळप्पांच्या वाड्यात गेलो.
हां, हां.
मग तिथं चोळप्पांच्या इथं दर्शन घेतलं स्वामींचं, तिथं अ, भेट दिली त्या घराला, बघितलं, दर्शन घेतलं आणि खूप छान वाटलं.
हां. हां, हां.
तर अ, स्वामींना मी तीन वर्ष झाली म्हणून राहिली की स्वामी तुम्ही माझे वडील आहे तर तुम्हीच आमची दिवाळी करा ना अक्कलकोटला.
हं. हं.
जर तुम्ही माझे बाबा आहेत तर मग अक्कलकोट हे माझं माहेर आहे.
हां. हां, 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 हां.
असं मी प्रत्येक दिवाळीला म्हणत होती.
हां.
तर स्वामीने यावेळेस माझी दिवाळी केली दोघी बहिणींची.
बापरे! किती छान ताई.
तर ते कसे गेले नंतर लक्षात आलं.
हां, हां. हां.
आपला चोळप्पा निवास आहे तिथं आहे, अ, समाधी, अ, स्वामी समाधीच्या बाजूला एक घर आहे चोळप्पा निवास.
हां, हां, हां. हं, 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 हं.
तिथं आम्ही गेलो आणि अ, माझ्या मुलीला तहान लागलेली होती. तिथं दोन महाराज बसलेले होते आत. मग मी असं आत डोकावून पाहिलं आणि त्यांना पाणी मागितलं.
अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांनी आम्हाला पाणी आणून दिलं. मग आम्ही सगळे पाणी पिलो आणि मग त्यांनी विचारणा केली कुठले क- काय आहे तुम्ही.
हां.
मग मी सांगितलं की मी मलकापूर आणि बहीण शेगाव.
हं.
मग शेगाव म्हटल्यावर त्यांना असं वाटलं गजानन महाराजचं गावातून हे लोक आलेले आहेत.
हां. हां, हां, हां.
त्यांना आनंद झाला.
मग त्यांनी आम्हाला स्वामी मग आम्ही मी स्वतःहूनच त्यांना सांगितलं माझे अनुभव आलेले आणि मी तुमच्या चॅनलचंही नाव घेतलं.
हां. हां, हां.
अ, तुमच्या चॅनलचंही नाव घेतलं आणि त्याच्यावर सांगितलं तिथं की मी या चॅनलवर सुद्धा अ, अनुभव शेअर केलेले आहे, असं मी बोलली.
हं. अच्छा, हां.
हां, असं सांगत होती. मग लोकांना इतकं आवडलं की सगळे लोक माझ्या आसपास उभे राहिले आणि अनुभव ऐकायला लागले.
हं.
मग त्या मा त्या लोकांनी मला स्वतःवरून आत बोलवलं अ, चोळप्पा निवासमध्ये.
हं. हां, हां, हां.
आम्ही आत गेलो, म्हटलं आता बोलवत आहे, कशाला बोलवत आहे माहीत नाही, पण आम्ही दोघी बहिणी आत गेलो.
हं.
तर तिथल्या एका ताईंनी, तुमच्याच वयची आहे ती ताई, तर त्यांनी नाही काय अ, स्वामीच्या अंगावर असलेला अंगारखा दोघींना साडी म्हणून भेट स्वरूप दिलं.
हं. हां, हां. हां.
आणि अ, आमची फळांनी ओ ओटी भरली, बेसनाचे घरी बनवलेले लाडूंचा डब्बा दिला, फळं दिली.
हां. हां.
इतकी छान शिदोरी आम्हाला आणि स्वामीचा अंगारका दिला.
ओह! हां.
त्या अ, त्या ती जी शॉल आहे ना त्याचा इतका सुगंध आहे की माझ्या घरामधला तो सुगंध कि अजून सुद्धा आहे.
अरे वाह!
आणि जी म्हणजे इतकं की तिथे इतके लोक होते पण कोणाला नाही, पण आम्हाला दिली.
<chuckles>
मग लक्षात आलं की स्वामीनं आमची दिवाळी केली.
वाह, वाह! आ, <laughs> किती सुंदर, किती सुंदर.
आणि लगे आणि इकडे आमची ओटी भरणं चालू ना अ, ताई, तेव्हा अ, दुसरीकडे माझ्या आईला पण अ, अनुभव येऊन राहिला.
हां, हां. हं.
कोणता?
हां.
अ, मा- अ, स्वामी नाही का माझ्या लहान भावाच्या रूपामध्ये गेली. इकडे आमची ओटी भरणं चालू आणि चोळपांच्या आत ते स्वामींचा हंडा वगैरे आहे ना अंघोळीचा, तिथं माझी आई त्या वस्तू बघून राहिली स्वामींच्या.
हां, हां, हां. हां, हां. हां, हां.
तर तिथं स्वामी माझ्या लहान भाऊच्या रूपात गेले.
हां, हां, हां.
माझ्या आईला म्हणाले की आई, हे पल्लवीने दिलेले शंभर रुपये चोळप्पांच्या पेटीत टाकायचे सांगितले.
हं. हं. ओह! हां.
माझ्या आईला असं वाटलं मी खरंच पैसे दिले असणार. मग माझ्या आईने नाही का शंभर रुपये घेतले आणि चोळप्पांच्या अं, पेटीमध्ये टाकले.
हां, हां. हं. हां, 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 हां.
मग ते पेटीमध्ये टाकल्यानंतर समोरच्या व्यक्तीनं अं, माझ्यासाठी एक अ, लाटी दिली हातात बांधण्यासाठी.
हं. हां, हां.
मग ती लाटी घेऊन माझी आई अ, आम्ही रूमवर आलो.
हां, हां.
मग माझी आई म्हणत होती, तू शंभर रुपये दिले ना, तर त्या माणसाने तुझ्यासाठी पॅकेट दिले, याच्यात अ, खूप काही होतं, प्रसाद, अष्टगंधक वगैरे काही, आणि त्या हातात बांधायची सांगितली.
हं. हां, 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 हां. अच्छा. हां, हां.
असं माझी आई मला बोलली.
हं.
म्हटलं आई, मी शंभर रुपये ते दिलंच नाही म्हटलं भाऊला.
हां.
तेवढ्यात भाऊला आवाज दिला.
बापरे! हां.
भाऊ म्हणत होता की नाही, अ, मला ताईंना पैसे दिलेच नाही. मग समजलं की स्वामीला मी वडील मानलेले आहे, मग वडील माझ्याकडून पाचशे रुपये घेईल का?
हां, हां, हां. बरोबर.
दिवाळीला <laughs> दिवाळीला जर आईकडे गेल्यावर ते आपल्याला देतात, पण आपल्या जवळचे घेत नाही.
<chuckles>
म्हणून स्वामीने मला बुद्धी दिली की तू पाचशे रुपये टाकू नको. आणि अ, जर मुलगी आ- वडिलांकडे जाते तर आई वडील काय म्हणतात, बेटा तुझ्या जवळचं राहू दे, मीच टाकते तुझ्यावरचं, म्हणतात की नाही आई वडील?
हो. हो, हो.
तर स्वामीनं मग भाऊचं रूप घेतलं, स्वतःच्या खिशातले शंभर रुपये चोळपांच्या पेटीमध्ये टाकले, पण स्वतः एक रुपया घेतला नाही.
बापरे! बघा.
आणि आणि माझ्या आईच्या हातात दिले, म्हणजे माझ्या आईनेही ओळखलं नाही की ते स्वामी आहेत मुलगा.
<chuckles> हो ना. किती सुंदर अनुभव ताई.
एकदम म्हणजे मी खोटं नाही सांगत, मी आनंदानं रडत रडत घरी आले की आज माझी दिवाळी केली अं, वडिलांनी.
हं. <chuckles> खरंच, खरंच, खरंच.
हो.
किती कमाल.
एकदम म्हणजे म्हणजे इतकं आम्हाला भरून आलं होतं त्यावेळेस आणि आनंद पण खूप आहे.
हो. बरोबर. खूप सुंदर, खूप सुंदर अनुभव ताई.
आणि अजून एक छोटासा अनुभव आहे, लगेच शेअर करते.
हां, सांगा ना. हं.
अ, माझ्या जेठानींनी नाही का तिच्या बहिणीच्या मुलासाठी अ, असं स्वामींना म्हटलं होतं की याला छान मुलगी भेटू दे, जी घरामध्ये छान राहील किंवा असं काही वाईट होणार नाही, चांगली राहील, एक मिळून राहील, अशी प्रार्थना केली.
हं. हां, हां. हां, हां. हां, हां.
आणि अ, त्याच्यातच ते टेन्शनमध्ये होते की चांगली मिळाली पाहिजे.
हां, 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 हां.
तर ज्या दिवशी त्यांचा साखरपुडा झाला ना, तर त्या दिवशी साखरपुड्यातला जो पहिला पेढा होता बॉक्समधला, तो पेढा काढून स्वामींच्या पुढे दिला ना, तर त्या पेढ्यावर स्वामींची पूर्ण आकृती होती.
हं, हं, हं. हां, हां. हं. बापरे! हां, हां.
हो, मी फोटो पाठवते तुम्हाला.
हां, हां, हां. पाठवा पापा.
म्हणजे स्वामींनी सांगितलं स्वामींनी सांगितलं की ती मुलगी छान आहे नवरी, तुम्ही अ, अ, बिनधास्त हे लग्न करा.
हां. हो.
तर त्या पेढ्यामार्फत सांगितलं. आणि त्याच्यानंतर जेव्हा लग्न त्यांचं झालं ना अ, अ, मॅडम, तर त्याच्यानंतर अजून एक अनुभव आला.
हां, हां, हां.
जेव्हा ते अ, घरी आले लग्न करून, तर त्यांच्या स्वतःच्या कारमध्ये स्वामींची मूर्ती होती बसवलेली.
हां, हां. ओह!
आणि ती स्वामींची मूर्ती खूप वर्षापासून एकदम पॅक होती, म्हणजे ती कधीच निघणारी नव्हती.
अरे वाह! अच्छा. हां, हां.
पण ते स्वामीची मूर्ती नाही का, जेव्हाही नवरदेव नवरी उतरायला लागले ना, तर ऑटोमॅटिक त्या स्वामींची मूर्ती अ, मूर्ती जागा अ, हे केली, म्हणजे अं, म्हणजे जागा बदलली.
हं, हं, हं. हं. अच्छा. हां, हां.
म्हणजे ते हा म्हणजे जी चिटकलेली मूर्ती होती ना, ती वर आली ऑटोमॅटिक. मग आता त्या नवरीला वाटलं ही मूर्ती इकडे तिकडे पडेल, तर तिने ती मूर्ती हातात घेतली आणि तसं ते गृहप्रवेश झाला.
हां.
नंतर लक्षात आलं की स्वामी तिला घेऊन आले.
वाह, वाह, वाह! किती सुंदर ताई.
म्हणजे गृहप्रवेश झाला त्या स्वामींना घेऊन त्या दोघांचा.
हो, किती सुंदर.
मी पाठवते तुम्हाला पेढ्याचा फोटो.
पाठवा, पाठवा, पाठवा ताई. खूप खूपच सुंदर अनुभव ताई.
हो ताई.
<chuckles> मी शेअर करते हां ताई.
हो हो, चालेल चालेल.
हं, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.